नमस्कार, मी साक्षी अणासने, येस मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. माननीय नरेंद्र मोदी आज सोलापूर दौऱ्यावर. देशातील सर्वात मोठ्या गृहप्रकल्पाचे होणार लोकार्पण. माननीय शरद पवारही आज सोलापूर दौऱ्यावर. आमदार गणपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ आयोजित कृषी प्रदर्शनास उपस्थिती. बावीस जानेवारीला सरकारी कार्यालयात हाफ डे, केंद्र सरकारचा निर्णय. कितीही बातम्या पेरल्या तरी भाजपात जाणार नाही, राजू शेट्टी यांचे वक्तव्य. ayodhya तील राम मंदिरात प्रभू श्रीरामचंद्र स्थानपन्न. प्राणप्रतिष्ठेच्या चौथ्या दिवशी होणार एकवीस पूजा. राब दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून न्यायची आहे, जरांगेंची सरकारवर टीका. जोपुळ ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनुसार व शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार झालेल्या तक्रारींबाबत सखोल चौकशी केली असता तेथील पदाधिकाऱ्यांनी झालेल्या आरोपांवर उत्तरे दिली आहेत. पाहूयात त्यासंबंधी एक सविस्तर वृत्त. जोपुळ तालुका दिंडोरी येथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांना grampanchayat पदाधिकाऱ्यांनी उत्तर देऊन याप्रसंगी आपल्या येस मराठी न्यूजला पदाधिकाऱ्यांनी नवीन झालेली कामे दाखवली आहे. तसेच सध्या चालू असलेल्या कामांचा तपशील देण्यात आलेला आहे. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबा फळबाग योजनेच्या आरोपांना शिंदे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख अमोल उर्फ किशोर कदम यांनी सांगितले की,
मी ग्रामरोजगार सेवक म्हणून काम करत आहे ग्रामपंचायतीवर. त्याचबरोबर मला आता नवीनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे पद दिलंय ते कोणत्याही प्रकारे चुकीचं किंवा गरिबाच्या घरात एक पद दिलेलं होतं आणि एक राजकीय षडयंत्र म्हणून गावातील काही लोकांनी एक जुना विषय, दोन हजार एकोणावीसचा विषय तो आज पटलावर घेऊन मा ग्रामपंचायतीचा माझा संबंध जोडण्यात आला. त्याचबरोबर सरपंचांनी सुद्धा सांगितलं, आमचे सरपंच उपसरपंच सक्षम आहेत grampanchayat चालवायला, तिथं अमोल कदमची गरज नाही. त्याच त्या हेतूने जे कोणी चुकीचे काही आरोप केले ते फक्त राजकीय सुडबुद्धी पोटी झालेली आहे. याच्यात माझा कुठल्याही प्रकारे संबंध नाही किंवा कोणत्याही ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय कार्यक्रमात मी राहत नाही. आणि त्याचबरोबर एस मराठीचे मी धन्यवाद करतो की तुम्ही आम्हाला आमची बाईट घ्यायला वेळेवर आलात, तुमचे धन्यवाद. आणि त्याचबरोबर सर्वांना मी विनंती करतो की कृपया हे राजकीय पोटी असल्या कारणाने या सर्व प्रकरणामागे माझा कुठल्याही प्रकारे एक रुपयाचाही भ्रष्टाचार नाही. भ्रष्टाचार आढळलाच तर मी माझा राजीनामाही देईन, काही विषय नाही. जय महाराष्ट्र.
यानंतर ग्रामपंचायतीचे उपसरपंच यांनी काल विरोधकांनी केलेल्या आरोपांना कागदपत्रे समोर ठेवून उत्तर दिले. यावेळी तक्रारदार ग्रामस्थ देखील उपस्थित होते. यावेळी माधवराव उगले यांनी सांगितले की,
काल जे आरोप झाले ते साफ चुकीचे आरोप आहे.
हे एक राजकीय सूडबुद्धीनं केलेलं असं प्रकारचं हे मीडियामार्फत केलेले जाहिरात आहे. त्याचा ग्रामपंचायतचा समजा जे काही ते नाव घेतले त्याच्यामध्ये किशोर तालुका प्रमुख grampanchayatचा कारभार करतो, त्याचा grampanchayatचा कुठलाही संबंध नाही. फक्त एक ते ग्राम रोजगार सेवक म्हणून एक होता. grampanchayat चालवायला आम्ही सरपंच, उपसरपंच, आमची बॉडी सदस्य आम्ही सक्षम आहे. आम्ही काही कोणाच्या ताब्यात grampanchayat दिलेली नाही. बाबा तो grampanchayat चालवतो आणि मग आम्ही त्याच्या हाताखाली काम करू असं कुठला प्रकार नाही. तो फक्त एक पदावर एक सेवक म्हणून त्याचं तो काम ते करीत होता, तेवढ्या कामापुरता तो मर्यादित होता. बाकीचं काम आम्ही स्वतः बघतोय, आमच्या बॉडीनं आम्ही सरपंच, उपसरपंच आम्ही स्वतः आहे ना. ते रोजगार म्हणजे ज्यावेळेस ते याचे पैसे येताना ते ते पैसे नेमताना ते पैसे येताना खात्यावर टाकायला लागतात. तर मग जे पैसे काढताना ते पैसे कामगाराला जर द्यायचे असले तर विश्वासू माणसाच्या खात्यावर गेले पाहिजे, ते काढता पण आले पाहिजे, भेटले पाहिजे या हेतून त्यावेळेस ते टाकले असतील. पॅटर्न मार्फत जे योजना लागली ती नंतर आपल्याला लागू झाली, पण त्याआधी आपल्याला झाडं लावणं गरजेचे होते, म्हणून आपण ते प्यासातून दुसरीकडून पैसे नाही तर आपण प्यासातून घेतले ते. पण प्यासात पण तशी तरतूद आहे वृक्षारोपणासाठी तरतूद. त्यावेळेस करोना काळ होता, करोना काळात कुठली ग्रामसभा घ्यायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आपण ते मासिक सभेच्या याच्यावर करून घेतलं होतं. म्हणजे ते निर्बंध होते त्यावेळेस, ग्रामसभेला ग्रामसभाच घेता येत नव्हते आपल्याला, पण झाडं तर लावणं गरजेचे होते आपल्याला त्यावेळेस, कारण तेव्हा ती योजना पुढं फॉलोअपमध्ये येत होती. ज्यांना कामं केले ना त्यांच्या नावावर पैसे टाकलेले होते. परत आपण तिथं जेसीबी केलं तर लेवलिंग असं खास डोंगर टाईप होतं ते, त्याची आपण जेसीबीनं लेवलिंग केली होती, कारण दरडी होती एक साईडला, झाडं झुडपं होते, ते लेवलला पैसे लागले आपल्याला, तिथं झाडांना लागली मजुरी लागली. घेत होतो मी चेक, खाली गेलो का तिकडे चक्राला जात होतो, झाडं त्यावेळेस रोटरी मारायचे, निंदायचे, निंदणी चालू, खुरपणी चालू होती. पण आता दोन महिन्यापासून तिकडे स्टॉप झालेलं आहे.
हो, नव्याण्णव हजार रुपये प्यासातून घेतलेले आपण. तशी तरतूद आहे प्यासामध्ये, झाडं लावायसाठी तरतूद पण आहे. आपण ते त्याचं ऑडिट पण झालं, त्याचे आपण ते का घेतले होते, की ही योजना आपल्याकडून हे करताना लेट झाली होती, तर आपल्याला झाडांकरता पैसे भेटणार नव्हते, तर म्हणून आपण त्या पेसाच्या मार्फत आपण ती तरतूद भागून घेतली, झाडं लावून घेतली.
तसेच गावातील काही ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. त्यांनी असे सांगितले की.
सदस्य मागच्या अकरामध्ये होतो. त्याच्यानंतर आता हा कालावधी झाला अकरामध्ये, त्याच्यानंतर नाही का जे कामं केली या या बॉडीने जे कामं केले ते कामं नाही का याच्यावर वीस वर्षापूर्वी नाही का झालेच नव्हते. आणि सगळा निधी यायचा, पण तो नाही का कुठं जायचा हे समजत नव्हतं, कोणाला समजत नव्हतं. पण तो फक्त नाही का रेकॉर्डली होता, हे फक्त नाही का रेकॉर्डली लिहायला जायचं, बाकीचे पैसे कुठं जायचे ते समजत नव्हतं. हे फक्त नाही का हे पब्लिक दाखवून देऊ राहिली की हे पैसे येऊ राहिले आणि हे कामं करू राहिले. यांचा कामाचा आहे ना प्रोसिजर एकदम व्यवस्थित आहे, काय अडचण नाही त्याला. आणि ह्या वीस वर्षापूर्वी जे कामं झाले ते कामं पुरं व्हायला नव्हते. आणि त्याच्यात आपलं जे कामं करण्याची पद्धत ही यांची चांगली आहे, त्याला काय अडचण नाही आहे.
माझे नाव त्र्यंबक यशवंत त्र्यंबकराव यशवंतराव कोतवाल, जोपुळ तालुका दिंडोरी, जिल्हा nashik. मी दोन हजार आठला पोलीस खात्यातून ए पी आय या पदावरून निवृत्त सेवानिवृत्त झालेलो आहे. मी गावी सध्या शेती करतो. गेल्या दहा वर्षापासून jopul गावात राहतो आणि jopul grampanchayat आणि गावाच्या विकासाच्या कामामध्ये माझं ऑब्ज नेहमी ऑब्झर्वेशन असतं. तर आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, राष्ट्र राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते हे अतिशय एकजुटीने काम करतात गावामध्ये. आणि पूर्वीचं गावाचा जर विचार केला तर गावात रस्ते खराब होते. आता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते गावात झालेले आहेत. तसेच आदिवासी पट्ट्यात किंवा हरिजनवाड्यामध्ये सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. तसेच आमच्या गावात गेल्या चार पाच वर्षापासून दर शुक्रवारी बाजार भरतो. शाळेची इमारत मोडकळीस आली होती, परंतु माधव सरपंच आणि या सरपंच यांनी शाळेला शाळेची दुरुस्ती आणि अतिशय सुंदर काम आता सध्या केलेले आहे. तसेच गावातमध्ये आपण जर विचार केला तर मुलांना खेळण्यासाठी क्रिकेट मैदान आहे, त्याच्यानंतर कुस्तीचं कुस्तीसाठी मैदान तयार केलेले आहे आणि जोपूळचा जर खऱ्या अर्थाने विकास केला तर पूर्वीचं जोपुळ आणि आत्ताचं जोपुळ जर म्हटलं तर अतिशय मोठा बदल दिसतो आम्हाला या गावामध्ये. विठ्ठल मंदिरामध्ये दररोज हरिपाठ होतो रात्री संध्याकाळी आणि सभामंडप अतिशय छान झालेलं आहे. तसेच संत पाटील बाबा जोपुळ यांच्या समाधीच्या कामाचं मोठं काम ग्रामस्थांनी आणि हाती घेतलेलं आहे आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये चालू आहे. तसेच जोपुळ ते पिंपळगाव डांबरीकरणाचं काम चालू आहे. जोपुळ ते जवळके हे हे पण डांबरीकरणाचं काम चालू आहे. आणि गावामध्ये विकास जर म्हटला तर पूर्वी नव्हता इतका चांगल्या पद्धतीने विकास सुरू आहे.
मी गोपाळ मुरलीधर पगार, सेवानिवृत्त कर्मचारी, पाटबंधारे खात्यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर सहा वर्षापूर्वी गावात आलेलो आहे. त्यानंतर जे इथं आल्यानंतर जी सुधारणा वेळोवेळी झाल्यात, म्हणजे रस्ते असतील किंवा संडास, शाळा, सगळ्या प्रकारच्या सुधारणा चांगल्या प्रकारे स सध्याच्या सरपंच सौ चंद्रकला जाधव व माधवराव उगले आणि त्यांचे सदस्य निरीक्षणाखाली व्यवस्थित चालू आहेत. आता ठराविक कुणाचं काही असेल तो भाग वेगळा, परंतु इतर सा जे काही जनरल लोक आहे यांची कुणाची काही तक्रार नाही. आता ते जे काय असेल ते ठराविक लोकांचीच थोडी. सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधा चांगल्या प्रकारे पुरवल्यामुळं कुणाचीही काही तक्रार नाही आणि आहे ते काम व्यवस्थित चालू आहे.
राजकीय हेतून प्रेरित कोण कोणतरी आरोप केला आहे कोणतरी.
राजकीय हेतूने प्रेरित होऊन काही आरोप असतील तर त्याची शहानिशा झालीच पाहिजे. म्हणजे म्हणजे खरं खोटं.
हे राजकीय हेतूने करण्यात आलेले आरोप आहे. या आरोपांना गावातील सर्व नागरिकांनी एकमुखाने फेटाळून लावू. त्यानंतर सदर आरोपांची सखोल माहिती घेण्यासाठी गेलो असता ते grampanchayat ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले की.
मशानभूमी आहे ते पाण्याची टाकी मंजूर नव्हती. पाण्याच्या टाकीपासून मशानभूमीपर्यंत पाईपलाईन आहे. नाही, मशानभूमी पाणी पाण्याची टाकीची बांधकाम नाहीच आहे आपल्याकडे आणि त्याचा निधी काढलेला नाही. आम्हाला दहा वर्ष झाले. एकच येते दोन त्रेपन्न. हां, आणि पाण्याच्या टाकीपासून तर मशानभूमीपर्यंत पाईपलाईन. जसा हायकोर्टानं आदेश दिला त्यानंतर घरांची नोंदणी केलेलीच नाही आपण, त्याच्यामुळं घ घराची नोंदणी केलेली नाही, त्याच्यामुळे आरोप कुठेच आहे.
हे एक एक मिनिट, हे आहे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र, ज्याच्यात पेसाचा grampanchayat कोणत्या कायद्याखाली चालावी, कोणत्या नियमाखाली चालावी याची पूर्ण माहिती.
अरे grampanchayat चालवायची, आपल्याला घर चालवायचं राहतं ना, त्यावेळेस आपण काय करतो, आपल्याला सम त्याच्यावर grampanchayat चालवायची.
मुरमाची हेड काढलेले नाही का दादा?
grampanchayat चालवताना काय
ठीक आहे, आता तुम्ही
मला हा किंवा नाही म्हणा.
तुम्ही जायले त्याच्यातून, सगळेजण जायले त्याच्यातून.
मी काय म्हणतो, तुम्ही गेले उठून, उद्या भविष्यात मग कोणी बसला का सरपंचाने गाव विकून टाकायचं का? मग मग मान्य करायचं का गावाने?
कोणी गाव विकलंय? कोणी गाव विकलंय?
का काही चुकीच्या व्याजावर पैसे काढायचे, कुठून कुठे खर्च करायचे, असं चालतं का भाऊसाहेब?
नाही नाही,
मला याचं उत्तर द्या तुम्ही.
मुरमाचे हेड सुद्धा झालेले आहेत इथं.
मग जाऊ द्या, बॉडी चांगलं काम करते, यांचा स्वच्छ कारभार आहे, मी असं म्हणतो, मान्य करतो, स्वच्छ कारभार आहे, मान्य करतो. पण याच्यानंतर मग कोणी बसले इथं त्यांनी मग असंच केलं तर चालेल का? मला याचं उत्तर द्या फक्त तुम्ही.
नाही बा, चांगल्या कामाला कुठं सगळ्याला सगळ्याला एकत्र विचारून केलं पाहिजे ते. एखादं काम नाही होत ना तिकडे होते करा केलं पाहिजे.
नाही नाही, पण भाऊसाहेब नाही का, भाऊसाहेब जेव्हा काम अं, येईल भाऊसाहेबच सांगतील ना काय करायचं काय नाही.
असं नाही, तुम्ही आहे ना काय करायचं, याच्यानंतर कायदेशीर grampanchayat चालली पाहिजे आणि कायदेशीर रित्या झालं पाहिजे, कागदाला कागदच पाहिजे भाऊसाहेब.
बरोबर आहे ना.
हा,
भाऊसाहेबाचं काम आहे ते.
तसंच
तुम्ही सचिव आहे, तुम्हाला ही पूर्व सूचना देतो आता परत एकदा.
नंदुभाऊ आयुष्य
चला ठीक आहे.
नाही थांबा, डेप्युटी तुम्ही बोलू नका, मला त्यांचं ऐकू द्या, ते सचिव आहे.
नाही नंदुभाऊ.
तसेच या सर्व आरोपानंतर झालेल्या बैठकीत तक्रारदार ग्रामस्थ यांना पुरावे देऊन सामंजस्याने त्यांच्या तक्रारीचे निरसन करण्यात आले. एस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी जोपुळ, दिंडोरी. दिंडोरी तालुक्यातील वणी येथे आज बावीस तारखेला होणाऱ्या ayodhya तील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने वणी गावातील सर्व मच्छी मार्केट, मटण मार्केट बंद ठेवण्याच्या सूचना वणी ग्रामपंचायतीचे उपसरपंच विलास कड यांनी दिल्या आहेत. यावेळी श्रीराम मंदिर वणी येथे आज ग्रामपंचायतीची एक बैठक झाली. त्या बैठकीला लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, grampanchayat सदस्य राकेश थोरात व गावातील ज्येष्ठ नागरिक या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वानुभूती राम रे, जगात करसी प्रेमच केवळ कुणी वेगळा नाही रे. खरोखर रामाने जे प्रेम दिलं, जी कुटुंब संस्था उभी केली आणि म्हणून आज आपण सुखी आहे. आदर्श पती राम, आदर्श पुत्र राम, आदर्श मित्र राम, आदर्श राजा राम, आदर्श शत्रू राम, काय काय रामाला म्हणजे खरोखर रामाचं जीवन जर पाहिलं तर मनुष्य बदलून जाईल. आणि असा हा राम सगळ्या जगाचाच आदर्श आहे आणि त्याचं मंदिर आज भव्य दिव्य मंदिर उभं झालंय, ते आपल्याला खूप गौरवाची गोष्ट आहे. रामाच्या विचारांचं सतत हे याच राम मंदिरामध्ये होत होतं, आता ते खंडेराव मंदिरात होतंय. हे पण मला आवर्जून सांगायचंय की रामाचे विचार प्रत्येकाच्या जीवनात आले पाहिजे. जसं रामाचं मंदिर आता झालंच आहे, ते होणं गरजेचं आहे आणि रामाचे विचार पण आपल्या जीवनात आले पाहिजे. आणि त्याच्यासाठी पुण्य दादा खंडेराव मंदिरामध्ये दर बुधवारी सात वाजता प्रवचन असतं, तर त्याचा पण सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढं मला सांगायचंय. आणि दुसरी गोष्ट, आता जो आपण भव्य दिव्य कार्यक्रम करणार आहे त्या कार्यक्रमामध्ये सगळ्याच गावकऱ्यांनी इन्व्हॉल्व व्हायचंय, त्या खर्चामध्ये पण इन्व्हॉल्व व्हायचंय आणि कार्यक्रमामध्ये पण इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व व्हायचंय. त्या दिवशी आपण सगळेजण बंधू भगिनी घरचे काय असतील, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सगळ्यांनी इन्व्हॉल्व व्हायचं आणि त्या रामाच्या विराजमान होण्याच्या ज्या संकल्पामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचंय, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
येस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी. ayodhya त होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटनानिमित्त दिंडोरी शहरात श्रीराम प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा करण्यात आला. दिंडोरी शहरात यानिमित्त जयराम श्रीरामचा गजर घुमला. येथील शिवाजी महाराज चौकात भव्य व्यासपीठ उभारण्यात आले होते. या व्यासपीठावर भगवान श्रीराम यांचे भव्य कटआउट उभारण्यात आले होते. व्यासपीठावर भगवान श्रीराम यांची मूर्ती ठेवण्यात आली होती. फुलांची सजावट करण्यात आली होती. संध्याकाळी भाजप जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या हस्ते भगवान श्रीराम यांचे फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी करण्यात आली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी प्रभू श्रीरामांचा जय जयकार केला. स्वागत मंडळाचे अध्यक्ष श्याम मुरकुटे, डॉक्टर राजेंद्र वराडे यांनी केले. सूत्रसंचालन रणजित देशमुख यांनी केले. आभार भाजप शहर अध्यक्ष नितीन गांगुर्डे यांनी केले. कार्यक्रमाचे भाजप नेते चंद्रकांत राजे, माजी नगराध्यक्ष प्रमोद देशमुख, संपत पिंगळ, गणेश बुनगे, तुषार घोरपडे, अमोल खोडे, मित्रानंद जाधव, धीरज चव्हाण, बाळासाहेब सोनवणे, अमर यादव आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव बोलताना म्हटले की,
आज दिंडोरी शहरामध्ये प्रभू रामचंद्राच्या आगमनाप्रसंगी अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. ayodhya मध्ये रामलल्ला विराजमान होत आहे आणि संपूर्ण भारतामध्ये अतिशय जल्लोषाचं आणि भक्तिमय असं वातावरण आपल्याला सगळ्यांना बघाय ब बघता येतंय. सर्व राम भक्तांनी सर्व मंदिरांचं स्वच्छता केलेली आहे. बावीस तारखेला नियोजन केले गेलं आहे. जे ayodhya मध्ये जे काही प्रभू रामलल्लाचं जे काही लाईव्ह आहे ते टेलिकास्टसुद्धा या मंदिरांमध्ये होणार आहे. आज आपण बघतोय भारतामध्ये प्रभू रामाच्या आगमनाने अतिशय भक्तिमय असं वातावरण तयार झालेले आहे आणि सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ज्या पद्धतीने या सर्व कार्यक्रमासाठी पुढाकार घेतलेला आहे, मी भारतीय जनता पार्टी nashik जिल्ह्याच्या वतीने, दिंडोरी तालुक्याच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. मोदीजी ज्यावेळी nashikमध्ये आले त्यांनी काळाराम मंदिरात साफसफाई केली आणि सर्वांना आवाहन केलं, सर्व नागरिकांना आवाहन केलं. त्या आव्हानाला प्रतिउत्तर म्हणून किंवा प्रतिसाद म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व नागरिकांनी सर्वच्या सर्व ज्या काही मंदिर आहेत ती साफसफाई केलेली आहे आणि आता प्रतीक्षा आहे ती बाव बावीस जानेवारीची प्रभू रामलल्लाच्या आगमनाची. आणि खरोखरच हा दिवाळीचा योग, हा दिवाळी साजरा साजरा करण्याची आमची ही जी काही मानसिकता आहे ती फक्त आणि फक्त प्रभू रामचंद्राच्या आगमनामुळे झालेली आहे. बोलो सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
येस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी.